मी तुम्हाला एक क्लिअर सांगतो, तो काही मी माझा नियम नाही, शासनाने ठरवलेला नियम आहे. आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट मिळालं, त्याच्यानंतर तुम्ही मला रजिस्ट्रेशन द्या. बाकी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर स्कीमच्या बाबतीमध्ये कुठलीही तक्रार असेल, मी तुम्हाला शंभर टक्के
तहसीलदार साहेब, मला वाटतं ना
साहेब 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 एक मिनिट.
पूर्ण करून देईल. इव्हन मी कॅम्प लावतो, काही प्रॉब्लेम नाही.
नाही साहेब, ज्या मजुराला आधार कार्ड नाही तुमचं पत्र जाऊ द्या ना.
हा
तुमचं ज्या मजुराला रेशन कार्ड नाही तुमचं पत्र त्या यंत्रणेला जाऊ दे, आम्ही मदत करू त्यांना, मदत करू आम्ही, पण ते पत्र संबंधित डिपार्टमेंटला जाऊ दे तुमचं.
आता काय करतो हे बघा
मला वाटतं
सुनील भाऊ, आता आपण काय करणार, ते इमारत बांधकामाचे फॉर्म भरणं
आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडलं तर.
हा ना, मग आधार कार्ड पाहिजे फक्त, आधार कार्ड कंपल्सरी.
आणि यो किमान वेतन मजुरांना समजून सांगणं, हे करण्यासाठी श्रमजीवीचं पथक सुद्धा भट्टीवर फिरणार आहे, मजुरांकडे फिरणार आहे, त्याच्याबरोबर तुम्ही पण या.
तुम्ही कॅम्प करा ना, कॉर्डिनेट करा. साहेब, दुसरे
हा,
आम्ही फिरायचं की नाही साहेब?
दोन मुद्दे ऍड करा.
मालकांना मालकांना पण घेऊन जाऊ तिथल्या.
वीट भट्टीवर आम्ही जायचं की नाही ते पण विचारतो, तुम्ही सांगा आम्हाला.
दोन मिनिटं ऐका,
ते सांगतो ना, आम्ही सांगतो, कारण
हा,
मी सांगतो साहेब, समारोपमध्ये तुम्हाला
समारोपमध्ये सांगतो मी तो.
काही लोक बोलणार
दोन मुद्दे त्यात,
क्लिअर सांगतो मी.
यायचं नाही म्हणून ते तुम्हाला विचारतो जायचं की नाही.
एक मिनिट,
पाटील साहेब आपण
पाटील साहेब ते सांगा ना,
काय काय बोलता
पाटील साहेब
ते ते बोलायच्या आधी पाटील साहेब हे काय वीट भट्टीवर चाललेत?
मला दोन दोन मुद्दे होते.
आम्हाला संचार स्वातंत्र्य आहे की नाही, फिरायचं स्वातंत्र्य आहे की नाही, आम्ही वीट भट्टीवर फिरू शकतो की नाही याचं उत्तर तुम्ही सांगा.
कोणी कुठे जाऊ शकतो, कोणता
नाही नाही, ते उत्तर कशाला घ्यायचं, आपण गुन्हे दाखल करायचे.
नाही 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 त्यांना सांगू दे ना.
हे बघा, हे कोणालाही कोणालाही आपल्याला अडवला अडवतील का?
आपला अधिकार आहे, आपला अधि- मजुरांच्या दोन मुद्दे फक्त ऍड करा त्यात महत्वाचे, की कायद्याने शिक्षणाचा अधिकार मिळाला, राईट टू एज्युकेशन, मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे. आता यात वीटभट्टी मालकांना आम्ही दोष देत बसायचा का? ही जबाबदारी शासनाची की वीटभट्टीवर जर मुलं आहेत, भोंगा शाळा बंद केली, भोंगा शाळा होती, अनेक मालक असे आहेत का ते भोंगा शाळेला सहकार्य करायचे, अनेक मालकांच्या मनात आज पण आहे का भोंगा शाळा व्हावी, ती नाही आहे, कारण शासनाने ती आउटसोर्सिंगच्या शिक्षण पद्धती बंद केल्या. आता ही पोरं सगळी जिल्हा परिषदला दाखल करायची आहेत. माझ्याकडे प्रत्येक आमच्या वीटभट्टीवरच्या मुलांचे व्हिडिओ आहेत, त्यांचे स्टेटमेंट, त्यांची नावं आहेत. का हे शिक्षण विभागाने हे काम केलं नाही साहेब, फक्त कागदी घोडे रंगवले, सर्वे केला आणि पोरं दाखल केली. आज ही प्रत्येक वीटभट्टीवरची किमान ऐंशी नव्वद टक्के पोरं ही शाळेच्या प्रवाहात आणलेली नाही. याला उत्तर, कालचं उदाहरण आहे, याचा उत्तर याचा उत्तर उत्तर कोण देईल? त्यामुळे शिक्षण विभागाला अगदी स्ट्रिक्टपणे सांगा का हा कायद्याचा भंग आहे, संविधान दिलेल्या अधिकाराचा भंग आहे, मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे शिक्षण आणि दुसरा मुद्दा आहे आरोग्याचा. आम्ही केलेल्या सर्वेपैकी ऐंशी टक्के भट्टीवर आरोग्य पथक गेलं नाही. हे मालक खरंच काही मालक आहेत बिचारे का त्यांच्या पदर खर्चाने किंवा ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी डॉक्टरांना खाते लावले, बरोबर बोलतो मी, आणि ते पाठवतात. काय यांना ती वेळ पडली पाहिजे? प्राथमिक उपचाराला पण त्यांना प्रायव्हेटमध्ये का पाठवायची वेळ पडली पाहिजे? त्यामुळे आरोग्य यंत्रणा आपली झोपलेली आहे, शिक्षण यंत्रणा झोपलेली आहे. हे दोन मुद्दे महत्वाचे तुम्ही घ्या.
जेवढे डॉक्टर आहेत ना तेवढे प्रत्येकाचं आहे.
तेवढे
ते आता अधिकारी त्यांचा काहीतरी घरचा फॅमिलीचा प्रॉब्लेम झाला म्हणून ते निघून गेलेले आहेत, परंतु त्यांनी माहिती आपल्याकडे जी दिलेली आहे त्यांच्या पंचायत समितीचा पंचायत समितीचा जो आरोग्य विभाग आहे
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका ऐका, एक मिनिट, ऐका ऐका साहेब काय बोलताय, ऐका ऐका साहेब.
पंचायत समितीचा जो आरोग्य विभाग आहे त्यांच्याकडे दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे आता रिसेंटली जो डेटा कलेक्ट केलेला आहे त्यांच्या डेटानुसार एकशे सत्त्याऐंशी वीटभट्टी धारकांचा त्यांनी मला वाटतं सर्वे केलेला आहे. त्यामध्ये गरोदर माता एकशे एकोणीस आहेत, स्तनदा माता एकशे एकोणीस आहेत आणि झिरो ते सहा, शून्य ते सहा वयोगटातील मुलं आणि मुली अशा बाराशे पंच्याऐंशी आहेत आणि किशोरवयीन मुली चव्वेचाळीस आहेत. हा त्यांनी एकत्रित सर्वे करून मे बी सर्वे करून तो डेटा कलेक्ट केला असेल आणि त्यानुसार त्यांच्यामार्फत कारवाई. ॲक्च्युली आपण आजच्या बैठकीला त्यांना पण बोलवलेला आहे, गट शिक्षण अधिकारी, बी डी ओ आणि तालुका आरोग्य. परंतु पाहिजे तर नेक्स्ट मीटिंगला आपण त्यांना सविस्तर, म्हणजे एवढी गर्दी न करता ठराविक प्रतिनिधी घेऊन डिटेल चर्चा करू आपण.
म्हणजे हा तुम्ही पॉईंट घ्या. कसं आहे माहिती आहे, यात ना मेडिकल हा झाला सर्वे, हा झाला डेटा कलेक्शनचं काम, मॉनिटरिंगचं काम, पण त्यांचा आरोग्य तपासणीची पथकं शिबिर झाली. गरोदर मातांना मालकाने न्यायची वेळ काय येते हॉस्पिटलला? प्रत्येक कायद्यामध्ये बंधन आहे. त्या गरोदर मातेला तिथल्या आशाने, सिस्टरने किंवा पीएचसीच्या अधिकाऱ्याने अकंपनी केलं पाहिजे, म्हणजे तिच्याबरोबर माणूस दिला पाहिजे, तिला अँब्युलन्स देऊन वरिष्ठ हायर सेंटरला ऍडमिट केली पाहिजे. या गोष्टी आरोग्य यंत्रणा करत नाही वीटभट्टीवर, आणि त्यामुळे वीटभट्टीवरच्याच मुलांना त्या गरोदर मातांना मरण्याचं प्रमाण आहे काय, बाल डिलिव्हरी होताना त्या मरतात, दगावतात, एच बी कमी असतो. तर यासाठी आरोग्य यंत्रणेला तुम्ही स्ट्रिक्टली एकदम घ्या, वाटलं तरी सेपरेट मिटिंग त्यांची लावा.
पाटील
ऑफिशियली आत्ता दोनशे अकरा आहेत. ठीक आहे,
दोनशे अकरा बरोबर. पंचायत समितीने सर्वे केलं फक्त एकशे सत्याऐंशी.
दोनशे अडुसष्टचा आहे माझा रिसेंट फिगर.
आरोग्य मग तुमच्याकडे दोनशे अडुसष्ट, पंचायत समितीने एकशे सत्याऐंशी, मग पंच आरोग्य विभागाने कामच नाही केलं.
ठीक आहे, त्यांना आपण ही रिसेंट यादी देऊ.
एकशे सत्याऐंशी पण ते कॉपी पेस्ट असेल.
याचा अर्थ याचा अर्थ आरोग्य विभागाने काम नाही केलं.
तुम्ही सांगितलं आले का नाही आरोग्य विभागाने?
बरं पाटील साहेब,
अजून शशिकांत पाटलासारखी त्यांनी
एक मिनिट, यांनी काय म्हणला.
पाटील साहेब
वीटभट्टीची रॉयल्टीच नाही काढलेली. अशा कितीतरी वीटभट्टी असतील.
दोन तीन मिनिटं.